नमस्कार. कांद्याचे भाव प्रचंड वाढत आहेत अशी बातमी आहे की पिंपळगाव बसवंतच्या बाजारात नाशिक जिल्ह्यामध्ये 80 रुपये किलो कांदा झालेला आहे. याचं मुख्य कारण असं आहे की एक तर कांदा चाळीमध्ये कांदा सडला आणि थोडे थोडे भाव वाढायला लागले तर शेतकऱ्यांजवळ जो काही कांदा होता तो सगळा बाजारात आला. आता शेतकऱ्यांजवळ कांदा नाही आहे, या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना काहीच होणार नाही आहे. आणि भाववाढीचं मुख्य कारण असं की खरीपाचा कांदा जो बाजारात आत्ता यायला सुरुवात व्हायला पाहिजे होती तो होत नाही आहे. कारण यावेळेसच्या अनिश्चित पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आपण म्हणू शकतो, अतिपावसामुळे सुद्धा काही भागांमध्ये सुरुवातीला रोपं सडलीत, शेतकऱ्यांचं महाग कांद्या बियाण्याचं नुकसान झालं. नंतर त्यांनी रोपं टाकलीत, ते पुन्हा लावलीत, त्याच्यावरही पाऊस झाला आणि नवीन कांदा आवक जी आहे ती आता होत अजून सुरू झालेली नाही, त्याला अजून वेळ आहे आणि त्याच्यामुळे कांद्याचा प्रचंड तुटवडा तयार झालेला आहे आणि म्हणून ही कांद्याची भाववाढ आहे. यातनं एक धडा शिकण्यासारखा असा आहे की जे सरकार कधीच शिकत नाही, जेव्हा 5 रुपये किलो कांदा होतो तेव्हा सरकार शेतकऱ्यांना मदत करायला येत नाही आणि जेव्हा कांद्याचे भाव वाढतात तेव्हा महाग भावाचा कांदा आयात करून भाव पाडण्याला सुद्धा सरकारला लाज वाटत नाही. मग ते सरकार कोणाचंही असो. आज सोयाबीनची गत काय आहे, आज कापसाची गत काय आहे. मध्यंतरी 400 रुपये किलो कोथिंबीर झाली तेव्हा सगळे बोंबलले आणि मग ती कोथिंबीर 100 रुपयावर आली आणि आता महिन्याभरानंतर जर असंच वातावरण राहिलं तर ती कोथिंबीर 50 रुपये किलोवर सुद्धा येईल. ही जी बाजारातली अनिश्चितता आहे यात शेतकऱ्यांचा फायदा होत नाही आणि उपभोक्त्यांचाही फायदा होत नाही. मला असं वाटतं की आमच्या देशामध्ये महागाईची नवीन व्याख्या करण्याची गरज आहे. कारण जेव्हा रुपयाचं अवमूल्यन होतं आहे आणि रुपयाचा प्रवाह बाजारात वाढतो आहे त्या तुलनेत शेतीमालाचे भाव वाढणं हे अपरिहार्य आहे. त्याला महाग म्हणून ठोकणं हे बरोबर नाही. 200 रुपये किलो तुरीची डाळ ही जर महाग असेल तर 130-140 रुपये किलो तुरीची डाळ महाग नाही हे मान्य करायला पाहिजे आणि त्या प्रमाणात मग तुरीचे भाव हे MSP जाहीर करायला पाहिजे आणि ते देण्याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे की आम्ही 900-1000 रुपये क्विंटल तूर विकत घेऊ, हरभरा विकत घेऊ, कितीही पिकवा.
तुम्ही, म्हणजे शेतकऱ्यांचंही भलं होईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेचंही भलं होईल, देशाच्या बहुसंख्य लोकांची क्रयशक्ती वाढेल. तीच गोष्ट कांदा, बटाटा आणि टोमॅटो करता आहे. मोदीजींनी टॉप म्हटलं होतं, टॉप टोमॅटो, ओनियन आणि पोटॅटो. पण या टॉपला वाचवण्याकरता मोदीजींचं धोरण नाही आहे आणि त्याचे परिणाम आज आपण भोगतो आहोत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. निसर्ग शेवटी निसर्ग आहे, त्याच्यासमोर काहीही नाही, पण याच्यात मुठभर लोकांचा फायदा होतो आणि सगळे उत्पादक मरतात, हे आपण याच्यातनं शिकलं पाहिजे. नमस्कार, धन्यवाद.